मुरुड तालुक्यातील काशीद समुद्र किनारी काही संशयास्पद स्थितीत प्लास्टिक गोणी दिसत असल्याची माहिती ही मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांना प्राप्त झाली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांनी त्वरित त्याची माहिती अलिबाग उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा खेतमालीस यांच्यासह वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांना दिली. काशीद समुद्र किनारी येथे संशयास्पद प्लास्टिक गोणीचे निरीक्षण करत गोणीत काय आहे याची खातरजमा करण्यासाठी गोणीचे तोंड उघडले असता त्यामध्ये चरस सदृश अंमली पदार्थ मिळून आले. पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांनी त्याचा पंचनामा केला असून त्याचे वजन 11 किलो 148 ग्रॅम इतके झाले असून त्याचे बाजार मूल्यही 55,74,000 रुपये इतकी झाली आहे. त्याबाबत मुरुड पोलीस ठाण्यात गुन्ह्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.